महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात संपन्न. पैठण तालुक्यातील पान रांजणगाव केंद्रातील बदली झालेल्या व केंद्रात नवीन रुजू झालेल्या शिक्षकांचा सत्कार समारंभ व सेवानिवृत्त कर्तव्यदक्ष ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी शेख मुस्ताक व पानरांजणगाव केंद्राचे केंद्रप्रमुख उमेश सोनवणे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा सद्गुरू कृपा मंगल कार्यालय सेक्टा येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. या उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजक पानरांजणगाव केंद्रांतर्गत शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षिका व शिक्षी शिक्षक यांनी केले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शेख मुस्ताक व उमेश सोनवणे यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पैठण तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी श्रीराम केदार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी रंगनाथ आढाव, माजी गट शिक्षण अधिकारी हमीद बसरावी व कुटुंबीय होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भरत सदभावे यांनी केले, तर आभार प्रदर्शन खंडाप्पा मरभे यांनी मानले. यावेळी जिल्हा परिषद निहाय सदस्य बळीराम भुमरे, चितेगाव केंद्रप्रमुख बाबासाहेब पवार, निलजगाव केंद्रप्रमुख सुदाम चंद्रटिके, ढोरकीन केंद्रप्रमुख अप्पासाहेब पवार, मामू आ संतराम गोरडे, जुनी पेन्शन संघटना जिल्हाध्यक्ष भीमराव मुंडे, ज्येष्ठ नेते किशोर झोटे, अशोक भाग्यवंत, उपजिल्हा जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र डुकरे, शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष योगेश्वर सिसोदे, सरचिटणीस समशेर पठाण, शिक्षक पतसंस्था संचालक शमीम पठाण, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब बडे, भगत बबन भांडुरे, ज्येष्ठ नेते सुभाष जगदाळे, भारत थोटे, नवगावचे केंद्रीय मुख्याध्यापक संजय लसगरे, दिलीप ब्राह्मणकर, दिलीप वैष्णव, श्रेष्ठ नेते अनिल अहिरराव, कैलास वाकडे, सुनील म्हस्के, तालुक्यातील शिक्षक बंधू भगिनी, मित्र मंडळ तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.